सिडकोतील अश्विनगर परिसरातील उद्यानाच्या भिंतीवर आरोग्यम योग अशा आशयाचे दोन पूर्णांक पाच गुणिले दोन गुणिले पाच अशा छोट्याशा आकाराचे फलक लावल्याप्रकरणी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी संबंधित महिलेवर थेट गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली आहे दुसरीकडे मात्र राजकीय नेत्यांच्या मोठ्या होर्डिंगकडे दुर्लक्ष करून करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांना शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळ दराडे यांनी अधिकाऱ्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला तसेच अधिकाऱ्यांना साष्टांग दंडवत घालून फटाके फोडून गांधीगिरी आंदोलन केले या आंदोलनाची दिवसभर चर्चा सुरू होती तसेच शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं सिडको विभागीय कार्यालयात आंदोलन करण्यात आल्यानंतर यावेळी बाळा दराडे यांनी सांगितले की राजकीय नेत्यांच्या होर्डिंगवर कारवाई न झाल्यास महापालिकेच्या कार्यालयासमोर उपोषण केलं जाईल तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी यावेळेस त्यांनी केली आहे आज नाशिक शहरामध्ये गेल्या दहा दिवसापासून प्रत्येक सिग्नलवर प्रत्येक चौफुलीवर उड्डाण पुलावर डिवायडरवर नाशिक शहरातील इलेक्ट्रिकच्या पोलवर प्रत्येक ठिकाणी बॅनर लागलेले आहे ला आणि संपूर्ण शहर विद्रुप झालेलं आहे सम सर्वसामान्य जनता ह्या बॅनरला वैतागलेली आहे या बॅनरला दुर्लक्ष करती पण ह्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने कार्य कार्यक्षम अधिकाऱ्याने एका महिलेने दोन बाय दोनचं बॅनर दोन, दोन फुटाचं बॅनर एका गार्डनच्या कंपाऊंडला लावलेलं होतं आणि ते योगा क्लासचं बॅनर होतं आणि मोफत यो मोफत योगा क्लासचं बॅनर होतं हे सर्व शहरातील दहा बाय वीसचे सर्व राजकीय लोकप्रतिनिधींचे अनधिकृत बॅनरकडे दुर्लक्ष करून एक दोन बाय दोनच्या बॅनरवर त्यांनी गुन्हा दाखल केला त्याबद्दल मी त्या अधिकाऱ्यांचं कौतुक केलं त्यांचा सत्कार केला की सत्कार असा केला की शहरातील सर्व राजकीय लोकांच्या बॅनरकडे दुर्लक्ष करून तुम्ही एक सर्वसामान्य महिलेवर साधारण महिलेवर ती हप्ता देत नाही म्हणून तिच्यावर गुण गुन्हा दाखल केला म्हणून मी सर्व अधिकाऱ्यांचा आज येऊन सत्कार केला व त्यांचं अभिनंदन केलं का तुम्ही एक अतिशय कार्यक्षम काम केलं आणि आम्ही त्यांना ह्या आंदोलन करून त्यांना विनंती करतो की नाशिक शहरात जे बॅनर लागले ला आहे ज्या लोकप्रतिनिधींचे लागले ला आहे त्या प्रत्येकावर सर्व पक्षांवर तात्काळ आजच्या आज गुन्हे दाखल करावे अन्यथा याच महानगरपालिकेच्या राजकीय नेत्यांच्या दबावापुढे तसेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांची त्यामुळे अनधिकृत होर्डिंग काढले जात नसल्याचा आरोप बाळा दरडी यांनी यावेळेस केला आहे यावेळी मिळकत उद्यान अतिक्रमण विभाग यांनी एकमेकांकडे जबाबदारी असल्याची वळवी केली मात्र या सर्व प्रकाराची माध्यमांद्वारे दखल घेतली गेल्याने थेट महापालिका आयुक्त आणि अतिक्रमण उपायुक्त म्हणून विभागीय अधिकारी आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे चर्चा करून या सर्व प्रकाराची माहिती घेण्यात आली एन सी एन न्यूजसाठी सचिन देवटे नवीन नाशिक